बहीण मेल्यानंतर साडी घेऊन जाण्यात काहीच अर्थ नाही. तिला नाही कळणार की आपला भाऊ आपल्यासाठी साडी घेऊन आला आहे. मुलीचं माहेर तिथपर्यंतच असतं जिथपर्यंत मुलीचे आईवडील जिवंत असतात. आई वडिलानंतर तिला जो भक्कम आधार हवा असतो तो तिच्या भावाचा. भाऊ श्रीमंत असेल तर त्याला आपल्या गरीब बहिणीची लाज वाटू लागते आणि तिच्यावरती असलेलं प्रेम आणि मायासुद्धा कमी होते. पण या उलट जर बहीण कितीही श्रीमंत झाली, भाऊ गरीब राहिला तर तिला आपल्या गरीब भावाची लाज वाटत नाही किंवा आपल्या भावासाठी असलेलं प्रेम आणि माया कधीच कमी होत नाही. तर आज आपण गरीब बहीण आपल्या श्रीमंत भावाला काय सांगते ते या भजनाद्वारे ऐकणार आहोत. त्यामुळे हा video नक्की शेवटपर्यंत बघा आणि video आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. जन्म घेतला रे दोघे एका मायपोटी, जन्म घेतला रे दोघे एका मायपोटी, गेली सासर घरी मी झाली ताटातुटी, गेली सासर घरी मी झाली ताटातुटी. बालपणाची ही आठवण विसरणार नाही, बालपणाची ही आठवण विसरणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. मला वाटते रे दादा माहेरी यावे, मला वाटते रे दादा माहेरी यावे, चटणी मीठ भाकर खाऊन जावे, चटणी मीठ भाकर खाऊन जावे.
धन दौलत तुझी मला लागणार नाही, धन दौलत तुझी मला लागणार नाही. गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी. गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. तुझी आठवण येते प्रत्येक सणाला, तुझी आठवण येते प्रत्येक सणाला. रुसणार नाही तुझ्या चोळी बांगडीला, रुसणार नाही तुझ्या चोळी बांगडीला. माय बाप गेले दोन्ही माझे कोणी नाही, माय बाप गेले दोन्ही माझे कोणी नाही. गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी. गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. मी रे दादा तुझी रे बहिणाबाई, मी रे दादा तुझी रे बहिणाबाई. भक्तिभावाविना जगी मुक्ती नाही, भक्तिभावाविना जगी मुक्ती नाही. बहिणाबाईंचे ऐकून घ्या काही, बहिणाबाईंचे ऐकून घ्या काही. गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी. गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी. गरीब बहीण काही मागणार नाही, गरीब बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, गरीब बहीण काही मागणार नाही. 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 धन्यवाद. दंडवत प्रणाम.